आणि असे बरेचसे लोक असतात की ज्यांना हे योजना माहिती असतं पण एक्झॅक्टली काय करायचं हे माहीत नसतं. तर अशा रीतीने आम्हाला थेट वार वारकरींशी संपर्क साधता आला.
परिणाम इतका झालेला आहे की काही लोकांना मदत आणि पुनर्वसनची काही योजना आहे ती माहीतच नव्हती की शेतकऱ्यांसाठी काय योजना आहेत. तर आमच्या पथनाट्याद्वारे त्यांना
सामान्य शेतकऱ्यांना या योजनेची माहिती व्हावी की जेणेकरून सर्व शेतकरी बांधव या योजनेचा फायदा घेईल.
माझा शेतकरी बांधव आज अडाणी आहे, त्याला लिहिता येत नाही, वाचता येत नाही, परंतु आम्ही त्याच्या भाषेत सरकारच्या ज्या काही योजना आहेत त्या योजना आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवतोय. शासन
गोरगरिबाचा आहे आधार असे येतो मकरंद पाटील, अशा येत मकरंद पाटील.
आषाढीची वारी स्वर्गीय सुखाचा सोहळा. आषाढी वारीनिमित्त लाखो भाविक पंढरीत येतात आणि भक्तिभावाने आनंदवारी साजरी करतात. यंदाची वारी निर्विघ्नपणे पार पाडावी, जसे आनंदाचे पंढरीत आले तसे आनंदाने आपल्या गावी सुखी परतलेत. या भाविकांना सुखी पुरवण्याचं मोठ सुविधा पुरवण्याची मोठी जबाबदारी प्रशासनाची असते. प्रशासन जेव्हा असफल होतं तेव्हा भाविकांना देखील प्रचंड त्रासातून वारी सहन करावी लागते. पण या वेळेला असं काही झालं नाही. प्रशासन दरवर्षी आपल्या परीने प्रशासन घे परिश्रम घेतं आणि या वारीमध्ये अनेक वैशिष्ट्य आपल्याला पाहायला मिळालंय. शासन पातळीवर होऊनही भाविकांसाठी काही ना काही केलं जातं. मात्र भाविकांसाठी केवळ सुविधाच नाही तर शासकीय योजनाबाबत जनजागृती करण्याची मोहीम देखील यावर्षी आषाढी वारीत राबवण्यात आली आहे. मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांच्या संकल्पनेतून शासनाच्या अभिनव उपक्रमात राबवण्यात आला गेलाय. शासकीय पातळीवरती विविध योजना राबवल्या जातात, पण याची सगळी माहिती जनतेपर्यंत पोहोचत नाही. खरीप हंगाम नैसर्गिक आपत्तीमधून पन्नास लाखाहून अधिक शेतकऱ्यांना सहा हजार नऊशे कोटी रुपयांची मदत देखील मंजूर करण्यात आली आहे. नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस मध्ये या दरम्यान अवकाळी पावसामुळे पिकांचं अतोनात नुकसान झालं. बळीराजाला एक मोठं संकट एक आलेलं असताना देखील आलेलं होतं. त्यानंतर त्या संकटातून बाहेर काढण्यासाठी पिकांच्या नुकसान भरपाईसाठी एकवीस लाख शेतकऱ्यांना तब्बल तीन हजार कोटी रुपयांची मंजुरी दिली गेली. अगदी दोन वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार तेवीस मध्ये निर्माण झालेल्या दुष्काळ सदृश परिस्थितीत शेतकरी अडचणीत आला होता. त्यावेळेच्या मदतीला म्हणून नुकसान भरपाईसाठी सुद्धा दोन हजार कोटी दोन हजार चारशे कोटी अधिक रुपये देखील मंजूर करण्यात आले होते. एवढंच काय तर एकोणीसशे शहात्तर पूर्वीचे प्रकल्पग्रस्त गावांसाठी नागरी सुविधा उपलब्ध होत म्हणून पंधराशे नव्याण्णव म्हणजे सोळाशे कोटीच्या आसपास रुपये देखील मंजूर करण्यात आले होते. शिवाय पुनर्वसित गावाचे विविध सोयीसाठी दोन हजार सदोतीस कोटी रुपये देखील एवढा निधी वितरित झाला होता. एवढं मोठं काम करून या मदतीची माहिती तळागाळातील बळीराजापर्यंत पोहोचत नाहीये आणि हीच माहिती पोहोचवण्यासाठी मदत आणि पुनर्वसन विभागामार्फत आषाढी वारीच्या दरम्यान एक अभूतपूर्व उपक्रम राबवला गेलाय.
या प्रचार आणि प्रसिद्धी अभियानाचा नेमका परिणाम मदत आणि पुनर्वसन विभागाने साधला गेला आहे. या विभागाकडून ही जनजागृती करताना आषाढी वारीच्या यात्रेच्या कालावधीत कीर्तन असेल, भारूड असेल, वासुदेव या पारंपरिक पद्धतीसह पथनाट्य साकारून अपेक्षित प्रमाणे साधना प्रमाणे साधला गेला आहे. आणि विशेष म्हणजे एल ई डी व्हॅन सहित व्हिडिओच्या माध्यमातून देखील हा संदेश पोहोचवला जात आहे. त्यामुळे नेमका संदेश प्रत्येक वारकरी आणि भाविक यांच्यापर्यंत सहजपणे पोहोचताना दिसून येत आहे. त्याचवेळी भाविकांसाठी अल्प उपहार असेल किंवा पाटली ब बाटलीबंद पाणी याचं देखील वाटप या विभागाकडून उपलब्ध करून देण्यात आलं होतं. केवळ जनजागृती किंवा शासनाच्या योजनांची माहिती देणं एवढंच काम या विभागाने केलं नाही, तर मदत आणि पुनर्वसन विभागात या भाविकांची विविध प्रकारे काळजी घेतानाही दिसत होतं. या उपक्रमाला भाविकांमधूनही ठिकठिकाणी मोठ्या प्रतिसाद देखील मिळत होता. मदत आणि पुनर्वसन विभागाच्या मार्फत पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या परिणामकारकरित्या हे अभियान राबवलं गेलं. लाखोंच्या गर्दीत ते सफलही झालं. मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांच्या मनातील कल्पना साकार होताना पंढरीच्या क्षितिजावरही त्यांचं प्रतिबिंब उमटलं. आषाढी सोहळ्यासाठी आलेल्या भाविकांनी प्रतिसाद दिला, पण या उपक्रमाला देखील त्यांनी धन्यवाद दिले गेले. आता माझ्यासोबत या पथनाट्य टीममधील काही सदस्य आता माझ्यासोबत आहेत. बाबा, आपलं नाव काय आणि या पाठीमागचा नेमका उद्देश काय आणि भावना काय?
मी हरिभक्तपरायण रामभाऊ हेगडे महाराज जत या मदत पुनर्वसन विभाग या कार्यक्रमामध्ये सहभाग झालेले पथनाट्यामध्ये. तर हा जो मकरंद आबा पाटील मंत्री महोदय आहेत या विभागाचे, त्यांचा एक हेतू आहे की सर्वसामान्य शेतकऱ्यांना या योजनेची माहिती व्हावी की जेणेकरून सर्व शेतकरी बांधव या योजनेचा फायदा घेईल, हा एवढी हा या योजनेचा हेतू आहे.
काय आपला रोल काय होता याच्यामध्ये आणि नेमकं आपण काय करत होतो?
आमची पथनाट्याची टीम आहे, जवळजवळ आम्ही सगळे लोक आर्टिस्ट आहेत, थिएटर आर्टिस्ट आहोत आणि आम्ही आत्तापर्यंत दोनशे अठ्ठ्याऐंशी पथनाट्य केलेली आहेत. तर ह्या पथनाट्याचा हेतू एकच होता की लोकांपर्यंत पोहोचणे, म्हणजे मनोरंजनातून प्रबोधन हे या पथनाट्यामागचा हेतू असतो की माझा शेतकरी बांधव आज अडाणी आहे, त्याला लिहिता येत नाही, वाचता येत नाही, परंतु आम्ही त्याच्या भाषेत सरकारच्या ज्या काही योजना आहेत त्या योजना आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवतोय. शासन योजना तर काढतंय पण शेतकऱ्यापर्यंत त्या पोहोचत नाही आहेत. तर जी काही मधली जी काही सिस्टीम आहे त्या मधल्या सिस्टीमना अजून थोडा भर दिला पाहिजे आणि लोकांसाठी पथनाट्य असतील, भारूड असतील, असे उपक्रम वर्षानुवर्ष राबवले पाहिजेत, ही शासनाकडे आमची एक विनंती. आणि याचा परिणाम इतका झालेला आहे की काही लोकांना मदत आणि पुनर्वसनची काही योजना आहे ती माहीतच नव्हती की शेतकऱ्यांसाठी काय योजना आहेत. तर आमच्या पथनाट्याद्वारे त्यांना शासनाच्या ज्या योजना कळालेल्या आहेत, तर शासनाला एकच विनंती करतो की असे पथनाट्य त्यांनी राबवत राहावे.
यापूर्वी देखील कुठं आषाढी वारीमध्ये कुठल्या वारीमध्ये दिसून आलं नाही आहे अशी मदत पहिल्यांदाच वाटतंय. काय वाटतंय, पहिल्यांदाच असा उपक्रम राबवला जातोय?
सर्वप्रथम मदत व पुनर्वसन विभाग मंत्री माननीय श्री मकरंद आबा पाटील यांचा मनापासून आभार की आमच्यासारख्या कलाकारांना त्यांनी वारीमध्ये संधी दिली पथनाट्य सादर करायची आणि पथनाट्याच्या माध्यमातून मदत व पुनर्वसन विभाग ही योजना वारकऱ्यांपर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत पोचली. शासनाने काय काय कामं केलेले आहेत आणि शासनाने कुठल्या कुठल्या योजना आत्तापर्यंत राबवलेल्या आहेत त्या योजना सगळ्या पोचल्या. त्याच्याबद्दल शासनाचं व मकरंद आबा पाटलांचं मनापासून आभार. धन्यवाद.
आता माझ्यासोबत काही पथनाट्य टीममधील आहेत. काय आपलं नाव काय आणि कुठून आला आता?
अ, माझं नाव अंजली सावंत आहे. मी पुण्याहून आले आणि या पथमा पथनाट्यामध्ये मी असं म्हणजे अ, सरांनी दिलं होतं त्याचा रोल करत होते.
आपलं काय रोल होतं आणि हा किती दिवसापासून प्रवास चालू आहे आपला?
माझा रोलमधले एक जे डायलॉग्स आहेत ते सांगण्याचाच रोल होता आणि पंधरा दिवस झाले सलग हे पथनाट्य चालू आहे आमचं. पंधरा दिवस झाले आमचं सलग पथनाट्य चालू आहे आणि आम्ही इकडं पूर्ण पंढरपूरभर आम्ही हे पथनाट्य करत आलो.
खरं तर ही वारी यापूर्वी कधी असं मदत पुनर्वसन ही कधी मदत अशी वारकऱ्यांपर्यंत जी योजना आहे ती पोहोचली नाही, पहिल्यांदाच योजना अशी घडली, काय वाटते एकंदरीत?
अ, चांगलं वाटतंय, कारण आमच्या सगळ्यांच्या मार्फत ती सगळ्या वारकऱ्यांपर्यंत जाऊन पोहोचली आणि असे बरेचसे लोक असतात की ज्यांना हे योजना माहिती असतं पण एक्झॅक्टली काय करायचं हे माहीत नसतं. तर अशा रीतीने आम्हाला थेट वार वारकरींशी संपर्क साधता आला आणि त्यांना ती योजना तिथपर्यंत त्यांच्यापर्यंत पोच तळागाळात जाऊन पोहोचवता आली.
यामध्ये आपल्याला वारकरी भाविक देखील भेटले असतील किंवा काय त्यांच्या काय प्रतिक्रिया आणि काय भावना होत्या वारकरी भाविकांची?
ते आम्हाला म्हणजे त्यांचं असं म्हणणं होतं की बरं झालं तुमच्या मार्फत आम्हाला ह्या गोष्टी कळतायत, कारण बऱ्याचशा योजना असतात की ज्यांना म्हणजे त्यांना जाऊन पुढे जाऊन विच विचारता येत नाही किंवा बऱ्याचशा लोकांकडे मोबाईल नसतात, त्यामुळे काय होतं थेट संपर्क साधता येत नाही. त्यामुळे वारीमध्ये त्यांना वारीचा आम्हाला वारीचाही अनुभव घेता आला आणि या योजनेमार्फत कुणाला काही माहिती आहे नाही माहिती याचं सुद्धा आम्हाला म्हणजे त्यांच्यापर्यंत थेट पोहोचता आलं.
किती दिवस चालला हा प्रवास एकंदरीत पाहता आणि याचं शेड्यूल कसं होतं याचं?
जो पंधरा दिवस झालं आम्ही हे कर वारी करतो, म्हणजे जनजागृती अभियानमध्ये सहभाग घेतलेला आहे आणि जसं जसं
तर एकंदरीत आपण पाहिलं तर भारूड असेल, कीर्तन असेल, वेगवेगळ्या माध्यमातून मदत व पुनर्वसन विभागाकडून जेणेकरून वारकऱ्यांना प्रत्येक योजना पोहोचवण्यात यावी अशी देखील यांची भावना दिसून येत आहे. कॅमेरामन अक्षय व्यवहारसह भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, पंढरपूर.